मैत्रिणींनो, तर आज बनवणार आहे खमंग, स्वादिष्ट आणि कुरकुरीत असा चिवडा, दिवाळी चिवडा. तर यामध्ये एक पदार्थ असा टाकणार आहे मी, तर त्यामुळे आपला चिवडा खूप सुंदर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय साहित्य घेतले ते आता तुम्ही स्टार्टिंगला पाहिलेच, त्या व्यतिरिक्त एक वस्तू मी नंतर टाकणार आहे. तर इथे पातळ पोहे घेतलेत आणि ते स्वच्छ निवडून चाळून त्यात आम्ही भाजायला ठेवलेत. आणि जास्त काही आपल्याला ते भाजायचे नाहीत, नॉर्मल गरम करायचे आहेत. तर भाजण्याचं कारण असं आहे की चिवडा आपला शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो आणि जर नाही भाजले तर चिवड्याला असा मऊपणा येतो आणि तो खाताना कुरकुरीत लागत नाही. त्यामुळे गरम करायचा आहे नॉर्मल. आणि आता इथे 1 किलो चिवडा आहे, तर तुम्ही बघू शकता, दाखवते, असा आवाज आला पाहिजे तोडताना एकदम कुरकुरीत, तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि करपून अजिबात द्यायचा नाही. त्यानंतर यामधले मनुके सोडले तर सगळं तळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर शेंगदाणे तळून घेते आणि शेंगदाणे असे तळायचे की काळे पण नाही करायचे आणि कच्चे पण नाही ठेवायचे. जसं आपण पोहे करताना तळतो त्या पद्धतीत शेंगदाणे तळून घ्यायचे. आणि चिवड्याचे बरेच प्रकार आहेत, मुरमुऱ्याचा कोणी करतं, दगडी पोहे, बरेच प्रकार आहेत, पण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आपण करू शकतो, जसं आपल्याला आवडतं त्या पद्धतीत. इथे डाळ पण छान अशी तळून घेतली आहे. ही भाजकी डाळ आहे तरी पण ही तळायची आहे, त्यामुळे चव छान येते. आणि खोबरं पातळ असं चिरून घेतले उभे काप करून, ते पण छान असे तळून घेतले, असा रंग येईस तोपर्यंत. त्यानंतर कढीपत्ता टाकलाय. कढीपत्ता स्वच्छ धुवून कोरडा करून छान असा कडक होईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
आणि जी एक वस्तू टाकणार आहे ती मी नंतर टाकणार आहे, ती घरातलीच आहे आपल्या, असे नाही की वेगळं काय आहे किंवा दुकानातून आणावं लागेल, घरातच आहे. तर त्यामुळे चिवड्याला खूप छान अशी टेस्ट येते. आणि मसाला तर आपण टाकतोच, जो रेडीमेड मिळतो चिवडा मसाला, त्यामध्ये सगळं असतं, तिखट मीठ वगैरे, आपल्याला एक्स्ट्रा मीठसुद्धा घालावं लागत नाही वरून. आता इथे मी मनुके आणि काजू घातले. आता आमच्या मुलांना ड्रायफ्रूट आवडत नाही, त्यामुळे मी ते काजू बदाम तर नाहीच घातले, पण काजू नॉर्मल आपले दिसायला चांगलं दिसावा म्हणून थोडे घातले, कारण मला माहिती आहे खाताना ते सगळं निवडून खाणार आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे सुहाना चिवडा मसाला घेतलाय, तो आपल्याला गरम तेलामध्ये घालायचा आहे, थंड तेलामध्ये अजिबात नाही घालायचा. गरम तेल म्हणजे जे आपण मगाशी तळून घेतलं ते तेल उरलेलं होतं त्यातच घालून घेतला हा मसाला, कारण त्या तेलामध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर उतरलेला असतो, त्यामुळे ते तेलच वापरायचे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून तेल लागणार आहे मला, अजून तेल घातलं आहे मी. एकदमच तेल घालण्यात काय अर्थ नसतो, जसं लागेल तसं आपण घालू शकतो, कारण विनाकारणच तेलकट पण नाही करायला पाहिजे, कारण आपण जे तळून घेतले शेंगदाणे वगैरे ते पण सगळं तेलकटच आहे, त्यामुळे तेलाचा जास्त अंश, जास्त प्रमाणात तेल हे चिवड्यामध्ये गेलेलंच आहे. आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि ह्या ज्या गोळ्या तयार झाल्यात मसाल्याच्या त्या फोडून हाताने मिक्स करून घ्यायचं, तरच सगळ्या चिवड्याला ती टेस्ट येईल. आता जे मी मगाशी सांगितलं काय टाकणार आहे, तर इथे मी 3-4 चमचे पिठी साखर घेतली आहे आणि ती घालते, त्यामुळे चिवडा आपला खूपच सुंदर लागतो. कारण जो चिवडा मसाला आहे रेडीमेड त्यामध्ये पिठी साखर नसते.
मसाला मीठ वगैरे त्या गोष्टी असतात, पण त्यामुळे एक्स्ट्रा आपल्याला पिठी साखर घालायची आहे, त्यामुळे चव चांगली येते. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेते, कारण मिक्स करता येत नाही. आणि कोणी कोणी याच्यामध्ये शेवसुद्धा घालतं तळून, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आता सगळ्या चिवड्याला म्हणजे सगळ्या पोह्याला हा मसाला लागला पाहिजे, त्यामुळे छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि डब्यामध्ये भरून द्यायचा आहे. आणि गरम असताना डब्यामध्ये भरू नका, त्यामुळे आपला चिवडा मऊ पडू शकतो, त्यामुळे थोडा थंड होऊ दे. आता इथे कोमट तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडी हळद घेतली 1 चमचा आणि ती मिक्स करून चिवड्यामध्ये घालायची, कारण जो आपला मसाला आहे रेडीमेड त्यामध्ये हळदीचं प्रमाण असतं का नाही माहीत नाही, पण एवढा पिवळा कलर येत नाही, त्यामुळे मी एक्स्ट्रा हळद फक्त घालते. तर ह्या पद्धतीत चिवडा करून बघा, खूप छान असा चिवडा झाला आहे माझा आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. आणि किती पण दिवस टिकतो, महिनाभरसुद्धा टिकतो, पण एवढा दिवस काही आपला चिवडा राहत नाही. पण सांगायचा उद्देश हा आहे की सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या की कुठलाही पदार्थ खराब होत नाही. तर छान हे मिक्स करून घेते आणि डब्यामध्ये ठेवून देते. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.